एम आय टी माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी या साऱ्या मुलांना हातात मोबाईल मिळायला जरा अवकाश नसतो काहींना मिळतो तर बऱ्याच जणांना आई वडिलांचा मोबाईल घरी गेल्यावर थोडासा हाताळायची परवानगी असते काहींच्या घरी डेस्कटॉप असतो आय टी मध्ये आई बाबा असतील तर त्यांच्या हाताशी लॅपटॉप असतो मात्र या कोणत्याच गटात न मोडणारे सुमारे साठ टक्के विद्यार्थी महाराष्ट्रभर पसरलेले आहेत त्यांची संख्या सहजच साठ ते सत्तर लाखाच्या घरात पोहोचली आहे काहींच्या शाळेत कम्प्युटरची खोली असते तर काही प्रगत शाळांमध्ये कम्प्युटर लॅब असते मात्र तिथं काय करायचंय काय करायचं नाही या सगळ्याऐवजी समजा एका सुंदर लॅबमध्ये कम्प्युटरमध्ये असलेल्या सगळ्या खुब्या गमती जमती कामाच्या गोष्टी अभ्यास कसा करायचा याचं मार्गदर्शन आणि गरजेनुसार कम्प्युटर वापरण्याचे रितसर प्रशिक्षण दिलं तर खर तर हवं असतं पण ते मिळणार कसं त्याची किंमत काय असणार असे सारे प्रश्न सोडवले एम के सी या सर्व प्रश्नांचं एकच उत्तर एम एस सी आय टी चला तर मग आजच प्रवेशासाठी नजीकच्या एम केंद्राशी संपर्क साधा प्रवेशाची अंतिम तारीख दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आपल्या मध्यम उद्योग मंत्रालय आणि नॅसकॉम जी डिजिटल कंपन्यांची असोसिएशन असलेली कंपनी आहे या च्या सहकार्याने आणि जिल्हा बँकेच्या सहाय्याने लहान आणि मध्यम व्यावसायिकांसाठी ओरोस येथे एका कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे दिनांक दहा फेब्रुवारी सकाळी अकरा वाजता शरद कृषी भवन ओरुस येते व्यावसायिकांसाठी एम एस एम ई सशक्तीकरण रणनीतिक टेक्नॉलॉजी यांच्या मदतीने व्यवसाय वृद्धी डिजिटल मार्केटिंग आणि डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून व्यवसाय वाढीसाठी मार्गदर्शन करण्यात येणार आहे आणि यासाठी ओ एन डी सी तसेच मेटा आणि जिओ यासारख्या नामांकित कंपन्यांचे प्रतिनिधी सुद्धा मार्गदर्शनासाठी खास उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमाला आदरणीय नारायणराव राणेसाहेब हे उपस्थित राहून सगळ्या उद्योजकांना मार्गदर्शन करणार आहेत डिजिटल मार्केटिंगचे तंत्रज्ञान आणि आपल्या व्यवसायाची डिजिटल मार्केटिंग साठी ऑनलाईन माहिती तयार करणं आणि त्याच्या माध्यमातून आपल्या व्यवसायाचं मार्केटिंग करणं ग्राहकांकडे प्रभावीपणे आपल्या व्यवसायाची माहिती पोचवणं आणि तो व्यवसाय कशा पद्धतीने आपण सक्षम करू शकतो या संदर्भातली सविस्तर माहिती या कार्यशाळेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या सगळ्या उद्योजकांना दिली जाणार आहे <coughs> आदरणीय राणेसाहेबांच्या सूचनेनुसार आणि जिल्हा बँकेच्या पुढाकारातून हा कार्यक्रम करण्यात येतोय आणि खास करून सारख्या कंपनीने यासाठी पुढाकार घेतला आहे हे आपल्या दृष्टीने जिल्ह्यातल्या उद्योजकांच्या दृष्टीने हे आणि म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही जिल्ह्यातल्या सगळ्यात छोट्या मोठ्या व्यावसायिकांना त्यानिमित्ताने आवाहन करू <coughs> की या कार्यशाळेसाठी आपण उपस्थित राहावे ही कार्यशाळा पूर्ण विनामूल्य आहे आता बदलत्या कार्यपद्धतीमध्ये डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर प्रत्येक व्यावसायिकाने भविष्यामध्ये करण्याची गरज आहे आणि त्यासाठीचा पाया तयार करण्याचं काम मार्गदर्शनाच्या माध्यमातून होईल त्या व्यावसायिकांची व्यवसायातली असलेली आवड त्याची दिशा आणि त्यांच्याकडे असलेलं त्या तंत्रज्ञान या संदर्भातल्या माहितीची देवाणघेवाण सुद्धा या चर्चासत्राच्या माध्यमातून होणार आहे आणि यासाठी एक नोंदणीकरिता एक डिजिटल गुगल फॉर्म सुद्धा तयार करण्यात आलेला आहे त्यामुळे ज्या उद्योजकांना या कार्यक्षळ शाळेमध्ये सहभाग घ्यायचा आहे त्या सगळ्यांनी या डिजिटल गुगल फॉर्मच्या माध्यमातून आपली नोंदणी करावी तसेच जिल्हा बँकेच्या एका अधिकाऱ्याचा नंबरसुद्धा यासाठी आम्ही आपल्या सकाळी उपलब्ध करून देऊ तिथेसुद्धा त्यांनी संपर्क करावा आत्तापर्यंत जिल्ह्यातल्या आजपर्यंत दुपारपर्यंत जिल्ह्यातल्या जवळपास शंभर उद्योजकांनी नोंदणी केलेली आहे सुरुवातीचे एकशे पन्नास उद्योजक हे त्याच्यासाठी त्यांना प्रवेश असेल परंतु अधिक जर काही आले तर मग त्या संबंधित कंपनीशी बोलून आपण त्यांची पण व्यवस्था करू परंतु ही एक चांगली संधी आहे या संधीचा फायदा या जिल्हावासियांनी घ्यावा ही नाही